नमस्कार, जय शिवराय. बरं, आजची माझी व्हिडिओ माझ्या आगरी कोळी समाजासाठी आहे, विशेष म्हणजे उरण, पनवेल आणि नवी मुंबई परिसरातील आगरी कोळ्यांसाठी. बघा, आपला समाज खूप धाडसी आहे. जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतरला आहे तेव्हा तेव्हा सरकारला नवीन कायदा लागू करायला भाग पडला आहे. इतकंच नव्हे, जिथे जिथे अन्याय होतो त्या विरोधात न्याय मिळवण्यासाठी ठामपणे उभा राहतो. पण आत्ता आपल्या या समाजात धाडस राहिला आहे का? मला तरी वाटतं आपल्या समाजातला हा धाडस कित्येक पटीने कमी झालेला आहे. अक्षताताई म्हात्रे, यशस्वीताई शिंदे, उरण येथे रेल्वे स्थानकजवळ अपघात झाला, त्यामध्ये नवरा बायको दोघांचा जीव गेलं. त्यानंतर JNPT येथे रिक्षा चालकाचा अपघातात जीव गेला. या सर्वांना न्याय मिळवण्यासाठी आपला समाज एकत्र आला. पण माझा लहान भाऊ निशांत म्हात्रे याचा देखील चुकी नसताना जीव गेला, त्याच्यासाठी आपला समाज एकत्र का आला नाही? निशांत म्हात्रे हा परप्रांतीय होता का? भैया मद्रासी होता का? नाही, तो देखील आगरी होता, एक शिवप्रेमी होता. मुळात उरण आणि पनवेलमध्ये हजारो शिवप्रेमी आहेत, यातले 5 सुद्धा माझ्या मदतीला आले नाही. व्हॉट्सअप आणि फेसबुकवर अनेक आगरी कोळ्यांचे ग्रुप्स आहेत, शिवप्रेमींचे ग्रुप्स आहेत. या ग्रुप्समध्ये कोणी निशांतला न्याय मिळावा म्हणून कोकावला सुद्धा नाही. का? तर निशांतच्या मृत्यूला कारणीभूत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आहेत. रामशेठ ठाकूर यांनी अनधिकृत रामबाग बांधलं नसतं तर त्या अनधिकृत रामबागसाठी अनधिकृत गतिरोधक, पट्टे नसलेले गतिरोधक बांधण्यात आले नसते आणि त्यावरून माझ्या लहान भावाचा जीव गेला नसता. अन्याय करणारा रामशेठ ठाकूर आहेत, इथेच आपल्या आगरी कोळी समाजाचा धाडस कमी पडला. मी आपल्या समाजातील अनेक छोट्या मोठ्या संघटनांशी संपर्क साधलं, अनेक पक्षांच्या नेत्यांना मी पत्र लिहिलं, पण यापैकी कुणीही निशांत म्हात्रे यांना न्याय मिळावा अशा आपल्या तोंडातून शब्दसुद्धा काढला नाही. का? कारण की समोरची व्यक्ती ही रामशेठ ठाकूर आहेत. आणि कसला हा लोकनेता? खरे लोकनेते तर नारायण नागू पाटील साहेब आणि दिबा पाटील साहेब, ज्यांनी आयुष्यात फारसा काही कमवलं नाही, कोणाला दिला देखील नाही, परंतु जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतरला आहे तेव्हा तेव्हा आपल्या समाजाला न्याय मिळवून दिला आहे. आज त्यांचीच कृपा, शेतकऱ्याला जमीन मिळालं, राहणाऱ्याला घर मिळालं आणि त्या जमिनीला सोन्याचा भाव मिळाला. आणि जे व्यक्ती आयुष्यभर पैसा कमवत राहिलं ते कसले लोकनेते? यांच्या घरात आमदार खासदार. आजपर्यंत आपल्या समाजासाठी या लोकांनी काय केलं आहे? यांचा पोरगा प्रशांत ठाकूर हे 3 वेळा पनवेलचे आमदार राहिले आहेत. काय सुधारणा झाली आहे पनवेलची? अद्याप तिथे दोन दोन दिवस पाऊस पडला की पनवेल तुंबते. तिकडचे नाले नाही सुधारले, रस्ते नाही सुधारले, वाहतूक सेवा नाही सुधारली. इतकंच नाही, 2 वर्ष हे सिडकोचे अध्यक्ष राहिले आहेत. या कालावधीत यांनी किती वेळा गावठाण विस्तारचे प्रस्ताव सरकारसमोर टाकले आहेत?
किती गावठाणबाहेरील घरांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिले आहेत? मुलात जे पनवेल येथे नैना क्षेत्रात गरजेपोटी घरं बांधलेले आहेत त्याविरोधात कारवाई व्हावी असे प्रशांत ठाकूर यांनी लेखी पत्र दिलेले आहेत. हजारो प्रकल्पग्रस्तांचे 12.5 प्लॉटचे प्रश्न प्रलंबित असताना यांनी या कालावधीत फक्त स्वतःचे 350 प्लॉट सिडकोकडून सोडवून घेतलेले आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या ज्या राखीव जमिनी आहेत, हक्काच्या जमिनी सिडकोकडे, त्या जमिनींवर यांनी खाजगी प्रकल्प उभे केले आहेत. अरे भूमाफिया येते. रामबागच्या नावाखाली 600-700 कोटीचा भूखंड हडप, उलवे येथे रयत शिक्षण संस्थेचा 80 कोटींचा भूखंड हडप, कर्जत येथे माती भरावाचे कॉन्ट्रॅक्ट घेऊन 192 कोटींची रॉयल्टी बुडवली आहे. आणि हे सगळं करून जर 1-2 कोटी असे दान स्वरूपात छिडकले तर अशांना दानशूर व्यक्तिमत्व म्हणायचं? रायगड जिल्ह्यात एकही नेता नाही किंवा एकही पक्ष नाही जो रामशेठ ठाकूर यांचा विरोध करेल. का? कारण की एकत्र बसून एका ताटात खाणारी माणसं आहेत, एकत्र कॉन्ट्रॅक्ट घेतात. इतकाच नाही, त्यांच्या पायासुद्धा पडतात विरोधी पक्षात असून. मला तुम्हा सर्वांना एवढंच सांगायचं आहे, आजपर्यंत मी माझी ही लढाई एकटा लढत आलेलो आहे. 2-3 व्यक्ती सोडली तर फारशी कोणी मला मदत केलेली नाही आणि यापुढे देखील कोणी मला मदत करील याची मी अपेक्षा सुद्धा ठेवत नाही. परंतु मी पुन्हा सांगतो, माझा जीव गेला तरी चालेल किंवा पोलीस यंत्रणा हातात घेऊन मला तुरुंगात टाकलं तरी चालेल, परंतु रामशेठ ठाकूर यांचा रामबाग तोडल्याशिवाय मी शांत बसणार नाही. 23 ऑगस्ट 2024 रोजी सर्वांनी बघितलं रामशेठ ठाकूर हे किती गलिच्छ राजकारण करू शकतात. म्हणजे यांनी यांच्या रामबागसाठी देवांचा वापर करायचा सुद्धा सोडला नाही. सिडको येणार होती कारवाई करायला 23 तारखेला, आली देखील होती आणि कारवाई होणार नाही हे देखील मला ठाऊक होतं, पण मला फक्त जाणून घ्यायचं होतं याचं कारण काय देणार आहेत. तर त्यांचं कारण असं झालं, 23 तारखेला सिडको पोलीस बंदोबस्तसह रामशेठ ठाकूर यांच्या अनधिकृत रामबाग आणि त्यांच्या साथीदारांच्या अनधिकृत क्रशर यांच्या विरोधात कारवाई करायला आली होती. आणि नेमकं 23 ऑगस्ट 2024 रोजीच रामबाग येथील मंदिराचा 10वा वर्धापन दिन होता. मंदिराच्या 10व्या वर्धापन दिन निमित्त यांनी जनतेला आमंत्रित केलं आणि त्यांना मोर्चेत सामील केलं. गव्हाण येथे जे अनधिकृत क्रशरवर कारवाई होणार होती तिथे या जनतेला घेऊन गेलं आणि तिथे रामशेठ ठाकूर यांनी खडपावर बसून आंदोलन केलं. मुद्दामून अडचण आणली आणि क्वारी क्रशर यांच्यावर कारवाई होण्यात दिरंगाई झाली, कारवाई झाली, परंतु दिवस मावळला आणि सिडको पोलीस प्रशासन हे परत गेले, मग ती रामबागवरची कारवाई राहिली. बरं, मला रामशेठ ठाकूर साहेबांना हे सांगायचं आहे, आज तुम्हाला तुमचा रामबाग वाचवण्यासाठी खडपावर बसून आंदोलन करायची वेळ आलेली आहे.
आणि मला हे ठाऊक आहे, सिडको आणखी 4-5 महिने रामबाग विरोधात कारवाई करणार नाही. त्यांचे देखील कदाचित स्वप्न असतील की तुमचे सुपुत्र प्रशांत ठाकूर साहेब हे पुन्हा एकदा आमदारकीची शपथ घेतील आणि त्यांच्या या प्रवासात कुठली अडथल नको. ठीक आहे, ते राजकारण तुमचं तुमच्याजवळ, परंतु जेवढी दिरंगाई होत असेल तेवढे चांगलेच आहे. म्हणजे आज तुम्हाला खडपावर बसून आंदोलन करायची वेळ आलेली आहे, उद्या तुम्ही चिखलात लोळून आंदोलन करा आणि तरी देखील तुमचा रामबाग तुटल्याशिवाय राहणार नाही. हे जर तुम्ही खडपावर बसले, हे जर तुम्ही पूर्वी केले असते आपल्या समाजासाठी, म्हणजे आज तागायत या 5 ते 6 वर्षात पकडा 4-5 हजार अनधिकृत जे घरं बोलत आहेत सिडको, जे गरजेपोटी घरं बांधलेली आहेत प्रकल्पग्रस्तांनी, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. गरजेपोटी दुकानं आहेत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. जर यांच्यासाठी तुम्ही जर बसून कुठे आंदोलन केलं असतं तर आज लोकांनी स्वतःहून तुम्हाला लोकनेता ही पदवी दिली असती, हे असं संबोधलं असतं. तुमच्या सुपुत्र याला प्रचार करायची गरज सुद्धा पडली नसती. एक ना एक दिवशी सिडकोमध्ये असे इमानदार अधिकारी येतील जे तुमच्या अनधिकृत रामबाग विरोधात कारवाई करतील. फक्त रामबागच नाही, तुमची जी काही अनधिकृत लंका तुम्ही उभारली आहे ती लंका जाळतील. आणि मला जनतेला सांगायचं आहे, अशा जे काही लोकनेते आहेत किंवा आपले समाजामध्ये जे आहेत पुढारी, त्यांच्या बोलण्यावर भुलून जाऊ नका. अरे ही माकडं आहेत, एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारणारी. सुरुवातीला जनता पक्ष, त्यानंतर शेका पक्ष, त्यानंतर काँग्रेस, आता भाजपमध्ये, उद्या राष्ट्रवादीमध्ये, त्यानंतर सेनामध्ये. हे फक्त आपल्या स्वार्थासाठी, स्वतःचे टेंडर पास व्हावासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारत राहतील. काय सांगितलं होतं? अटल सेतूच्या उद्घाटनानंतर एका महिन्याच्या आत मच्छीमारांना त्यांचे नुकसान भरपाईचे पैसे मिळतील. गेले होते ना आधार कार्ड घेऊन खाजगी कार्यालयात, त्यापैकी किती मच्छीमारांना नुकसान भरपाईचे पैसे मिळाले? अरे कसे मिळतील? या नेत्यांनी, हरामखोरांनी पैसे खाल्लेत. बरं, माझ्या समाजाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही माझ्या भावाला निशांत म्हात्रे यांना न्याय मिळावा म्हणून एकजूट झाले नाही, परंतु किमान मी जे करत आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडथळ निर्माण करू नका. मी निशांत म्हात्रे यांना न्याय मिळावा यासाठीच रामबागचा विरोध करत आहे. याच्या पाठी माझा कुठला स्वार्थ नाही किंवा कुठला राजकीय हेतू नाही. आणि हो, तुम्ही मला मदत केली नाही, परंतु यापुढे जर कुणावर अन्याय होत असेल तर समोरची व्यक्ती किती बलाढ्य आहे, कोण आहेत याचा विचार न करता एकजूट व्हा आणि अन्यायाविरुद्ध लढा, कारण की हीच आपल्या आगरी कोळी समाजाची ओळख आहे. जय शिवराय.